स्वाभिमान पक्ष म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आपण विविध आणि आज दोन हजार चोवीस ला निवडणुकीच्या समोर जात असताना आज भारतीय जनता पक्ष म्हणून जेव्हा आपण या निवडणुकीच्या समोर जातोय तेव्हा शहरामध्ये आपली ताकद अजून दोन पट्टीने वाटलेली आहे जवळपास बारा हजारांची लोकसंख्या असलेला आपला कडतो विषय नऊ हजार टक्केपर्यंत मतदान झालं दोन हजार अठरा आणि बावे पाच आपल्याला मतदान मिळून नगराध्यक्षांनी अकरा नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे नगर मिळून आपल्याला आणि पंच्याहत्तर ते सत्तर टक्के मतदान आपल्याला या आपण सर्वेदन आता या निवडणुकीकडे पाहत असताना गेली अधिक वर्ष दोन हजार एकोणीस ते, ते महायुतीचं सरकार येईल जेव्हा या इकडच्या असलेल्या खासदारांचं सरकार होतं विनायक राऊतांचं सरकार होत तेव्हा इकडे उपस्थित ते असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे दलाचे सहकारी सांगू शकतात उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या सरकारने कणकोली नगरपंचायत विकासाच्या दृष्टिकोनातून किती अन्याय केला याचा मुद्दा खरामंडळाच्या खासदार न्याय पाऊपांनी आम्हाला या निमित्ताने दिलं पाहिजे आम्ही अशांत्यावेळी ज्या निधीची मागणी त्या सरकारकडे करायचो मग नगरविकास असो जिल्हा जिल्हाधिक असो आणि त्या सगळ्या नगरपंचायत जे त्यांच्या विचारायच्या होत्या तरी कुठलाही प्रस्ताव आला नाही त्या लोकांना त्यांच्या समोर ते घ्यायचे पण कणकोली नगरपंचायत एवढी एवढी लिहिणी आहे त्याचा अनुभव आमचे समीर नरावल्याने म्हणतो देऊ शकतात आम्ही केव्हा केव्हा उमेदिवी मागायचो आम्ही जेव्हा या काही प्रस्ताव पाठवायचो तेव्हा एकही प्रस्ताव त्या लोकांनी त्या उद्धव ठाकरे सरकारमध्ये आमचा मान्य केला नाही ना याचं उत्तर खरं म्हणतात विनायक रावतांनी कणकोलीच्या जनतेला द्यायला पाहिजे आज तुम्ही मतं मांडण्यासाठी जेव्हा कणकोली शहरामध्ये विनायक राऊत येत तेव्हा आपण जनतेमध्ये जाऊ त्याला कष्ट विचारला पाहिजे की बाबा तुमचा सरकार असताना तुमच्या घरातला मुख्यमंत्री असताना तेव्हा तुम्ही विकासाच्या राजकारण का केलं हा प्रभाव प्रश्न तुम्ही मुद्दा होत्या लोकांनी विचारायला पाहिजे आम्ही आमदारांनी सांगू शकतो अधिक वर्षापासून यापासून आमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये पसुन्या, आलं मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तिथे बसले उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस बसले आणि नंतर अजित पवार जी तिथे उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आमचे रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा त्या बसले तेव्हा आमच्या या कणकोली नगरपंचायतच्या वतीने जे जे आम्ही मागितलं म्हणजे उदाहरण आम्ही पाच मागितले तर पंचवीस जणांचं काम आमच्या या महायुतीच्या सरकार म्हणून आमचा अधिकार सन्मान्युतीचा उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांसाठी हक्कानी जनतेकडे मतदार मागण्याचा का जनतेसाठी काम करून विकास करून आगामी जनतेच्या समोर जाणार मी आपल्या सर्वांच्या वतीने सन्मान्य राणे साहेबांना विनंती करेल कणकोली मध्ये आपल्या आपण प्रचाराच्या निमित्ताने आपल्या जास्त येऊ नका जास्त येऊ नका विश्वास दाखवणारी कणकोली आणि राणेसाहेब असा समिकरण वर्षान वर्ष राहिलेला आहे त्याच्या पाठीवर कोणीही कणकोली नावा असा उल्लेख केला तर लगेच दोघांचं उत्तर येतो हा कणकवली म्हणजे सन्मान्य राणे साहेबांची कणकवली असं समीकरण सगळीकडे तयार होत म्हणून आपण कार्यकर्ते म्हणून विश्वास निर्माण केला पाहिजे दिला पाहिजे अठरा जो नऊ हजार मतदान आमच्या कणकवली मध्ये झालं त्याच्यामधून किमान साडे चार हजार आपल्याला मिळवून विश्वास आहे अशा पद्धतीचं काम आपल्याला पुढे सात वाजेपर्यंत करायचं कामाचा गेलं ना तर हे उभा आता नजरेत होऊन पण उभं राहू शकत नाही कारण जे जे आमच्या विरुद्ध लढत हे आमच्या विरुद्ध बोमत पत्रकार तरी काय घेतात भारतीय जनता पक्षावर टीका करतात जरा विचारलं पाहिजे बाबा तुझ्या पार्टीवर नेमकं काय ते तरी सांग लोकांनी काय तुम्हाला मतदान केलं नाही पण लागतं मतदान केलं नाही मग नेमकं या सन्मान तुम्ही काय केलं अडीच वर्ष तुमचं सरकार होतं तुमचा मुख्यमंत्री होता अशा रस्त्यामध्ये महाराजांची पुतळा उभा होऊ नका कुठेही अपघात झाला तर आपण राज्य संघटनेचे आमचे प्रतिनिधी बोलायचे जेव्हा त्याला कोणाला वाटायचं आम्ही राजकारण करतो शिवरायांच्या नावाने राजकार घालण्या राजकारण शाळेत मग जेव्हा आमचं मग काही आम्ही एक पण थांबलो नाही शिवरायांचा कुत्रा तिथे उभा होता आणि आमच्या विरोधात सकाळी उठण्याच्या अगोदर आमच्या शिवरायांना मानाने आम्ही तिथे बसवलं अशा पद्धतीच्या शिवरायांच्या नावाने पाच वर्षाची आपली कंट्रोलच्या कंट्रोलमध्ये किती फरक आहे रस्त्यांच्या की सत्ता असताना आपण जे विकास तयार केलं आपल्या घरातले ट्रॅफिकचं नियोजन योग्य पद्धतीने झालं पाहिजे त्यांनी सूत्रातून कुठून कुठून कसे कसे असते बंधू अल्लेजी आणि त्यांच्या सगळ्या सहकारी कुठे कुठे पेन्शन फिरवले आणि कुठून कुठून रस्ते काढले आता आम्हाला पण परत परत जायला पर फिरवायला लागेल अशी परिस्थिती करतो इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकता शिक्षण घेताय त्याही गोष्टीला विरोध करावा आपल्या विरोधात पत्र व्यवहार केले आणि तसं ती शाळा होऊ नये ह्या प्रयत्न केला कुठलाही प्रश्न असला तर पहिला विरोध करायचा घालण्याला राजकारण करायचं आणि मृत पोहोचायचं हा एकत्रित आहे लोकांसमोर लोकांसमोर जात असताना आपली भूमिका कष्ट असली पाहिजे आपल्याला सगळ्या गोष्टीची माहिती असली पाहिजे लोकांना जाणीव करून दिली पाहिजे या गाडीला तुम्ही शहरामध्ये उभ करू नका उद्या जेव्हा कुठलाही विकासाचा प्रकल्प कणकोलीमध्ये यायला किंवा आणायला आम्ही पाहू तेव्हा हे कशीच विरोध करण्यासाठी हे खासदार सदैव तयार असतात मी देवाही माझ्या सभेमध्ये सांगितलं गेली दहा वर्ष विरोध म्हणजे समर्थनातले पत्र किती आहे आणि विरोध करण्यासाठी किती पत्र आहे कधीतरी आधी जनतेसमोर मी वाचून दाखवणार आहे या बातमी माझ्या सगळ्या पत्रांची कॉपी आहे कुठल्या रस्त्याला कसा विरोध केला गेला कुठल्या प्रकल्पाला कसा विरोध केला गेला ते आणि त्यांचे कार्यकर्ते नुसतं फक्त प्रकल्पांना जोध करायचा हे एकत्रित आता त्यांच्या आवडीभोजी फिरणारे जे नेते म्हणलेले आहेत खासदारांचे आहेत हा सर्व मोठा प्रश्न चिन्ह कधी उडी मारता त्याच्यावर जोर लागले आणि कोण भक्त लोक उडी की स्पर्धा लागले कोण आमच्या कोण आम्हा लोकांना संदेश पाठवतो

बोलणारे काही नेते मंडळी आणि त्यांच्या आहेत जास्त करायला बडबड केली आमच्या साहेबांवर खासदार विनायक रावताना पण कळेल तुझ्या बरोबर जे फिरणारे जे लोक आहेत तुझ्या तुझा विषाण दाखवणारे जे लोक आहेत उद्धव ठाकरेंवर जी विष्ठा दाखवणारे जे लोक आहेत किती वेळ तुझ्या बरोबर राहतील हे तुम्ही ठरवणार नाही हे आता आम्हाला आहे अशी परिस्थिती तुम्हाला आम्ही लोकांनी कोणी नाही घेतली तर हा आणि उभा ठरवले अशी परिस्थिती म्हणून परिस्थितीमध्ये मी या निमित्ताने आपल्या सभागृहांना सांगेन समीरना सांगेन आपल्या सगळ्या प्रमुखांना सगळ्यांना सांगेन कंटोली

तुमच्या कारकिर्दीमध्ये मिळालेली निधी प्रत्येक आपले निधी आहे या गोष्टीची आठवण आपण सगळ्या जणांनी करून द्यायची लोकांना जाहीर करून द्यायची ह्या शहराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होईल बाकी कोणाची क्षमता राहिली नाही आज आपल्याला आता आपल्याला इथे आपल्या पोस्ट ऑफिसचा पोस्ट ऑफिस म्हणून आपल्याला दिल्ली म्हणून पोस्ट ऑफिस ऑफिस नको म्हणून आम्हाला एनओसी पाहिजे जर तुम्ही मिळून द्या का आणि मग त्याच्या चेहरावं का कसा बारा वाटतं त्याच्या कुठल्या मंत्र्याकडे तो जाऊ शकतो केंद्रामध्ये कुठल्या मंत्र्यांकडे जाऊन विनंती करू शकतो तो विषय त्याला कळला तरी का पण जेव्हा आम्हाला या रस्त्यासाठी ज्याच्यामुळे आमची ट्रॅफिकची समस्या सुटू शकते जनतेने अजून सुविधा मिळू शकते तेव्हा आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही दिल्लीकडे गेलो आमच्या हक्काच्या माणसाकडे गेलो आणि तरी जेव्हा मंत्रालय तेव्हा आपल्याला इथे एमओी मिळण्याचा मार्ग सुखर झाला अशी ताकद कामगार असणारा लोक पाहिजे अशा माणूस आपल्याला तिथे बसायला पाहिजे दुकान जेवण्यासारखा रडणारा या विनय काम करणार माझी पाठी कोणी आहे मी आणू शकलो नाही जनतेवर अन्याय ठेवले म्हणून काय दुसरे कुठले ना तरी मुद्दे काढायचे आणि कुठेतरी दुसरी निवडणूक भरपटायला प्रयत्न करायची जो विषय आहे ना पत्रकार परिषद घेऊन सिडकोच्या विषयी सहस्पष्ट करते चिंता करू नका अभ्यास किंवा व्यक्ती कशा मुद्दे येणार पण आपल्याला कार्यकर्ता म्हणून आपल्याला वारंवार सांगतो सात मे पण आपला पाच मे पण आपला प्रचार आहे त्याच्यामध्ये यांच्या काही लोकांच्या सभा पण याच्यामध्ये होतील मी ऐकलं तर उद्धव ठाकरेंची सभा यांच्या कुठेतरी होणार आहे आता आम्ही मी ग्राउंड दिलं तर मी ऐकले सगळे ग्राउंड खूप झाले म्हणजे काय तो आता गेला घाटले गेले पण इथे कुठल्याही पद्धतीने आपलं वातावरण काळजी आपल्याला निवडणूक आपण शकत नाही आम्हाला मैदानात होऊ शकत नाही म्हणून करायचं काय वातावरण खराब करायचं कुठल्या ना कुठल्या कार्यकर्त्यांची कळ करायची आमच्या विरोधकांना आमच्या पेक्षा आमच्या समीरचा स्वभाव चांगला म्हणून आपण एकदम डोक्यावर ध्वज आणि

आपल्याला दिवस करायचे दर दिवशी आपण जास्त जास्त आपल्या वर्ल्डच्या मतदारांना भेटा घरा घरात जाऊन आपल्याला पाहिजे यादीचं वाचन झालं आहे वर्ल्ड प्लस आपल्या आपल्याकडे प्रत्येकाकडे आपल्या पन्नास प्रमुख म्हणून आपल्याकडे तीन मतदारांची यादी आपल्याकडे आलेली आहे आपल्याला प्रत्येकाला फक्त वीस लोकांपर्यंत पोहोचलेलं आणि सात मेला त्यांच्याकडून मतदान करून दिले फक्त तीस इथे दहा लाख तीन तीन हजार लोक सांभाळलेले सगळे मला दिसत आहेत तीस मतदारांना तीस मतदार आपल्यासाठी जास्त नाही आपल्याला काम करून प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून आपल्याला या कणकोलीची जास्त जास्त रीट आपल्याला घरापासून द्यायचे आपल्या आता व्हायचं नेते आपल्याला विश्वास द्यायचाय की आपला हा कणकोरी सर